जर आपण कोणाला ब्लेम करतोय, सिस्टीमला असेल, आता मी कायम ब्लेम करायचं की मी सर्वसाधारण कॅटेगरीतला आहे, मी ओपन OBC असतो तर आता लय आधीच पास झालो असतो. पण मी सांगतो असं काय नसते, मी OBC जरी असतो तरी मी आताच पास झालो असतो. मला असं वाटतं की माझा प्रवास म्हणजे एखाद्या माणसाने, म्हणजे एखाद्या ॲस्पिरंटनी एखादी MPSC कशी नाही केली पाहिजे किंवा स्पर्धापरीक्षा कशी नाही केली पाहिजे याचं एक सर्वोत्तम उदाहरण असं मला वाटतं. मी तिथं बसलेलो काय विचार करतो, अरे कशी पास होते म्हणले, 4 लाख, 4 लाख UPSC 10 lakh आहे, MPSC 4 lakh, आपण कधी आपला 50, UPSC कधी आपला 90च्या आत यायचा, MPSC आपण कधी 50च्या आत यायचो म्हणलं. असं विचार घाबरायचं नाही, कारण मी तिथं बसलो 100% असं विचार करायचं मला अजून आठवतंय. पण इथं याची संधी मला मिळाली शेवटी, त्यामुळे तुम्ही पण असं घाबरू नका, स्टिक राहा तुमच्या गोलला, एवढं एकच सांगेन. सर्वप्रथम मी कार्यक्रमाचे अध्यक्ष सर श्री तुकाराम जाधव सर यांचे आभार मानतो आणि सर्व युनिक परिवार आहे त्यांचा आभार मानतो. इथं आल्यावर आता मी काय तयारी केली नाही, मी आता इथं बसल्या बसल्या पॉईंट काढले, कारण मी पॉईंट असे काढले की मला बोलता येत नाही, पण काय तर बोलावं लागेल ना ते. आणि मला माझ्या जुन्या दिवसाची आठवण झाली. 2014 साली मी सेकंड इयरला असताना त्या तिथे बसायचो. आज 3 इयर्स बॅचला असताना ऍडमिशन घेतलं होतं, तिथे AC खाली लागतो ना, आम्ही तिथेच बसायचो. हर्षल सर म्हणले काय सगळ्यांनी सगळ्यांच्या जागा फिक्स केलेत का, हे अजून आठवते. आणि माझे पहिले शिक्षक म्हणजे आदरणीय प्रवीण चव्हाण सर आहेत, हर्षल सर आहेत, अजून पंकज सर असतील, तुकाराम सर आहेत, या सर्वांचे मी आभार मानतो. कसं आहे, प्रवास न सांगणं का गरजेचं आहे, कारण मला असं वाटतं की माझा प्रवास म्हणजे एखाद्या माणसाने, म्हणजे एखाद्या ॲस्पिरंटनी एखादी MPSC कशी नाही केली पाहिजे किंवा स्पर्धापरीक्षा कशी नाही केली पाहिजे याचं एक सर्वोत्तम उदाहरण असं मला वाटतं. कारण 12वी नंतर खूप मोठी स्वप्न घेऊन मी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अवसरीला प्रवेश घेतला होता. तेव्हाच ठरवलं होतं की आपल्याला काय तर मोठं करायचं आहे, कॅबिनेट सेक्रेटरी भारतात होते, स्वप्न बाळगूनच केलं होतं. आणि थर्ड इयरला असतानाच मी ऍडमिशन घेतलं होतं युनिक अकॅडमीला. पण कसं आहे, माणसाचा स्वभाव हा चंचल आहे आणि माझा खूपच जास्त चंचल होता. सेकंड फर्स्ट म्हणजे बॅचचे फर्स्ट आणि सेकंड इयर मी खूप मन लावून केले. सरांचे प्रत्येक लेक्चर मी ऐकायचो, सरांनी खूप वेळा कौतुक केले की, कारण मला पहिल्यापासूनच आवड असल्यामुळं मी खूप आधीच मी फर्स्ट सेकंड इयरला असतानाच सगळे जे स्टँडर्ड होते UPSC book सगळे, लक्ष्मीकांत असेल, ग्रोवर असेल, सगळे वाचायचो, कळत नसले तरी वाचायचो. <laughs> पण त्यामुळे मला लेक्चरला असताना मला सरांनी विचारलेलं उत्तर देता यायची, मग सर कौतुक करायचे, मग ते कौतुक केल्यामुळं काय काय वेळेस डोक्यात हवा पण जाते. मग जे बेसिक आहे तेच फंडामेंटल विसरून गेलं. पण गुरुवर्यांसोबत मी सांगतो, मी आता तुम्ही सगळे तरुण आहे, बघितलं जाणीव झाली की आता आपलं पण वय झालंय खूप, एवढे तरुण चेहरे पहिल्यांदाच बघतोय समोर. माझं एकच सांगणं आहे की तुम्ही जे पण करताय त्याला स्टिक राहणं किती गरजेचं आहे. आता मी माझ्या प्रवासातून तुम्हाला कळेलच. ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत मी इथं सेकंड इयर केले. 2016 साली MPSC पण दिली, मी अशीच दिली, पण त्यात काही यश नाही आलं. पण माझं टार्गेट UPSCच होतं मेन. त्यामुळे 2017ची जेव्हा मी UPSC pre दिली पहिल्यांदा, म्हणजे प्रॉपर अभ्यास केला, माझी प्री साधारणतः एकच मार्काने गेली, 106 मेरिट लागलो होतं त्यावेळेस साधारणतः. पण त्यावेळेस काय म्हणजे माझा कॉन्टॅक्ट तुटला गुरुवर्यांशी सगळ्या माझ्या, की काय करायला पाहिजे, कंटिन्युअस कॉन्टॅक्ट नसल्यामुळे मी भरकटत गेलो. मग त्यानंतर मी एकदा UPSC करा, 2018ला 17ला परत MPSC दिली, त्यात पण यश नाही. परत 18ला मी UPSC दिलीच नाही, परत MPSC दिली, UPSC, असं माकडउड्या म्हणतात तिकडे इकडनं तिकडनं त्या चालूच होत्या. पण 18ला शेवटी 18च्या एंडला मी ठरवलं होतं की UPSCच करायची, म्हणून मी आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस पण चालू केली, सर्व केलं. 2018-19ची खूप मोठी ॲड आली MPSCची, म्हणलं आता ह्यात करून करू काय तर, म्हणून फायनली ते करायचं म्हणून ते हाती घेतलं. मध्ये मधल्या कालावधीत कंबाईन पण दिली, सगळे दिले, पण त्यात काय कंबाईनला सर 100 पैकी कुठे 35च पड, 40च पड, असले मार्क पडायचे. पण कसा एखादं गोल फिक्स नसलं की माणसाने गोलला स्टिक राहणं, तुम्ही जे पहिल्यांदा स्वप्न पाहिले 12वीत त्याला तुम्ही त्याचं पूजन केलं पाहिजे असं मला वाटतं. की तुम्हाला UPSC करायची, IAS व्हायचं आहे, IPS व्हायचं आहे किंवा राज्यसेवा एखाद्या गोल आहे, तर त्या गोलला तुम्ही जर त्याचं मनापासून म्हणजे पूजन केलं नाही तर ते भरकटाचे चान्सेस 100% आहेत. त्याच्यात पहिले 3 वर्ष गेली. 2019ला MPSCची प्री पास झालो. त्यानंतर कुठे मार्गाला लागले की हा आता MPSC करायची, त्यामध्ये पण कन्सिस्टन्सी नव्हती अभ्यासाची, की कंटिन्यू बसलाय अभ्यासाला, असं नाही की पूर्ण वेळा अभ्यासच करतोय, एका दिवस केला तर 7 दिवस केला, परत 15 दिवस त्याकडे बघितलंच नाही. पण 2019 नंतर परत 2019ला मेन्स पास झाली, पण त्यानंतर पण 19, 20, 21, 22 असे 4 मेन्स दिले कंटिन्युअसली. पण 3 मेन्सला तर पासच झालो नाही, कारण तेवढे अभ्यास कंटिन्युअस नसल्यामुळे आणि अभ्यासाचा फ्रेमवर्क काय असतो हे मार्गदर्शन न घेतल्यामुळे त्यामध्ये माझा अपयश आला असं वाटतं. त्यामुळं कसं आहे, आपण क्लास करतो, नंतर क्लासेसबद्दल थोडीशी निगेटिव्हिटी येते की नाही अरे क्लासेसमध्ये काय शिकवत नाही, टाइमपास घेतला जातो, वेळेचा अपव्यय होतोय. पण मला म्हणायचं की वेळेचा अपव्यय झाला तरी तुम्ही काय केलं मग एवढ्या दिवस, त्यापेक्षा क्लासेसला गेलेलं असतं तर परवडलं असतं ना. त्यामुळे हे सगळ्या चुका हे आपल्या आहेत. आपण आपलं जर आपण कोणाला ब्लेम करतोय, सिस्टीमला असेल, आता मी कायम ब्लेम करायचं की मी सर्वसाधारण कॅटेगरीतला आहे, मी ओपन असतो, OBC असतो तर आता लय आधीच पास झालो असतो. पण मी सांगतो असं काय नसते, मी OBC जरी असतो तरी मी आताच पास झालो असतो. <laughs> कारण कसं आहे, आपण आपला 100% स्वतःला एक प्रश्न विचारा की तुम्ही सिस्टीमला कधी पण दोष देताय की सरांनी शिकवलंच नाही, प्रवीण सरांचं मला कळलं नाही, तुकाराम जाधव सरांचं मला कळलंच नाही. म्हणजे तुकाराम जाधव सरांचं असं होतं की मी तुकाराम जाधव सरांचे एक लेक्चर केलं आणि घाबरून ऑप्शनच बदलला माझा.
पॉल सायन्सवरून अँथ्रोपॉलॉजीला गेलो. त्यामुळे आपण कसं आहे, कारण काय काय जणांचं सरांचं नॉलेज एवढं अफाट आहे की ते आपल्याला काय काय वेळेस कॅप्चर करणंच खूपच अवघड होतं. मग अशा वेळी घाबरायचं नाही, कारण कसं आहे, कोण ना कोणी तर ते केलेलं असते. म्हणजे पॉलिटिकल सायन्स ऑप्शन मध्ये पास होणारी जनता आहे, अँथ्रोपॉलॉजी मधून पास होणारी जनता आहे, इकॉनॉमिक्स मधून पण पास होणारी जनता आहे. त्यामुळे ते गोष्टी इम्पॉसिबल नाहीये. त्यामुळे तुमच्या अप्रोच कसा आहे, सिस्टमला दोष देण्याची तुम्ही स्वतःला प्रश्न करायला पाहिजे की तुम्ही तुमचं 100% दिलं का? जर तुमचं उत्तर होय मग तुम्ही सिस्टमला दोष द्या. मला माहिती आहे सगळ्या 100% लोकांचं उत्तर नाहीच आहे, कारण कोणच 100% देत नाही. त्यामुळे 100% देणं किती गरजेचं आहे हे मी सांगतो, कारण 2021ला पण मी पास झालो पण 100% दिला नाही. आणि त्यावेळेस गायडन्स असल्यामुळे मी कुठली पण बुक करायचो. मी इकॉनॉमिक्स मला अजून आठवते, पेपर 4ला 1200 पानाचं पुस्तक होतं, ते वाचलं होतं, तरी पण मला 80च्या वर मार्कच गेले नाही आहेत. आणि यावेळेस न वाचता सुद्धा मला 80 मार्क पडले. म्हणजे कसं आहे, काय काय गोष्टी टाळल्या पाहिजेत. मग माझा प्रवास यासाठी मी सांगितलं की एखाद्याने म्हणजे आता मी सांगतो 2014 साली मी चालू केलं. 2014ला मी फर्स्ट इयरला युनिकच्या बॅचला ऍडमिशन घेतलं, आज 2024 आहे. 2 पंचवार्षिक योजना पूर्ण झालेल्या आहेत. आणि मला आज ऍडमिशन म्हणजे आज कुठं फायनली मला 58 रँक मिळेल, ते पण मला म्हणजे मला असं वाटतं मी 100% नाही पण 90% का होईना शेवटच्या 6 महिन्यात 2022चा पूर्ण डिवोटेडली अभ्यास केल्यामुळे काय काय असं काय काय कसं चमत्कार घडतात असं म्हणतात. बघा तुम्हाला सांगतो, तुम्ही अभ्यास 100% करा, तुमचं काय काय वीक पॉईंट आहे. तर माझा वीक पॉईंट म्हणायचं झालं तर असं म्हणतात की रायटिंग हा माझा वीक पॉईंट कायमच राहिला. मला रायटिंग आळस केला, रायटिंग मला आवडायचीच नाही. तेव्हा माझी UPSC सोडण्याचं मेन कारण तेच होतं. रायटिंग सोडून मी त्यासाठी MPSC MPSCला पण रायटिंगचा पेपर होताच. <laughs> ते परत तिथं आल्यावर कळले की अरे आता अवघड झालं म्हणलं. 2019ला मला रायटिंगला 42 100 पैकी, म्हणजे दोन्ही मिळून इंग्लिश मराठी. परत 2020ला 46, 2021ला 50. आणि आता 2022ला झालं सगळं की ठीक आहे म्हणलं. तर रायटिंगचा मी कसं शेवटी शेवटी 2022ला तर अभ्यासच केला नाही मी रायटिंगचा. म्हणलं आपल्याला असे पण मार्क पडणार नाही आहेत. फक्त जाताना एकदा बघून गेलो की म्हणलं काय म्हणतात बघू एकदा टॉप म्हणजे जे प्रॉपर मराठीचे शिक्षक आहेत ते त्यांचे व्हिडिओ बघितले की कसं ट्रान्सलेशन कसं केलं पाहिजे, निबंध कसं लिहिले. पण आपण ॲव्हरेज लिहू म्हणलं, लय मोठं काय तर बोलायला नको निबंधात ना, आपण नॉर्मली बोलू. ट्रान्सलेशन कसं आहे, ट्रान्सलेशनच्या बाबतीत एक होतं की ट्रान्सलेशन आपण लाईन टू लाईन करायला बघतो की एक सेंटेन्स घेतलं एक कम्प्लीट त्याचं ट्रान्सलेशन केलं, पण ॲक्च्युली ट्रान्सलेशन तसं नाही केलं पाहिजे. कारण जे पण ऑथर असतात त्यांचे इंग्लिशमधनं मराठीत ट्रान्सलेट करताना ते असं नसतं की लाईन टू लाईन आपण बघितलं जर ते कुठल्या पण बुकचं तुम्ही इंग्लिश बघितलं आणि मराठी बघितलं तर तिथं बघा पहिले 4-5 ओळी वाचा आणि इथल्या 4-5 ओळी वाचा. इंग्लिशचा मिनिंग, इंग्लिशचं पूर्ण ट्रान्सलेशन वेगळं तुम्ही केलेलं वेगळं असते आणि ह्यांनी केलेलं वेगळं असते. तर त्यानुसार आपल्या शैलीनं ते ट्रान्सलेशन करायचं असते. म्हणजे असे काय काय एक उदाहरण झालं की मग त्या पद्धतीने मी लिहिलं सगळेजण मला सांगायचे. आता म्हणलं सगळेजण म्हणायचे नाही आता लगा सगळ्यांनी लय व्हेरिएशन झाले, म्हणजे इंटरव्ह्यूसाठी Result लागला त्यानंतर असं म्हणायचे की म्हणजे खूपच व्हेरिएशन आलं मार्कात. मागच्या वेळेस 65ला असताना डायरेक्ट 40ला आली, 60 नासारी सगळी डायरेक्ट म्हणजे 50ला आली. मग आता म्हणलं माझं तर काय खरं नाही म्हणलं, आता 50च होते म्हणलं 21ला, आपण तर गेलो म्हणलं 40ला. ते ठरवूनच प्रिपरेशन तयार केलं, पण चमत्कार झाला म्हणायला पाहिजे, असं हरकत नाही. 60 मार्क कसे काय पडले ते मला अजून विश्वास बसत नाही. पण मला एवढं सांगू इच्छित की माझा जे UPSCचा स्टडी आहे आणि की माझं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल डिफेन्स स्टडीजमधनं वगैरे, UPSCचा स्टडी प्लस युनिकमधनं आपण शिकलो, त्याच्या बळावर मी आपलं बेसिकली जे रायटिंग केलं त्याच्यामुळे मला 60 मार्क पडले असं वाटतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीत कधी पण काय पण वाचलं असेल त्याचा तुम्हाला कुठं ना कुठं उपयोग होणार आहे. त्यामुळं हे काय घाबरायचं कारण नाही. मी तिथं बसलेलो काय विचार करतो, अरे कशी पास होते म्हणले, 4 लाख 4 लाख UPSCला 10 लाख आहे, MPSCला 4 लाख, आपण कधी आपला 50, UPSCला कधी आपला 90च्या यायचा, MPSCला आपण कधी 50च्या यायचो म्हणलं. असं विचार घाबरायचं नाही, कारण मी तिथं बसलो 100% असं विचार करायचं मला अजून आठवतंय. पण इथं याची संधी मला मिळाली शेवटी. त्यामुळे तुम्ही पण असं घाबरू नका, स्टिक राहा तुमच्या गोलला, एवढं एकच सांगेन. आणि माझ्या अभ्यासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर STRATEGY म्हणतात की एक म्हणजे आता इथे बरं झालं सरांनी सांगितले की कुठले स्टुडंट, मी सरांना विचारणारच होतं की स्टुडंट कुठले बसलेत, म्हणजे MPSCचे बसलेत का UPSCचे बसलेत, बरं झालं सरांनी सांगितलं. तर माझ्या मते UPSCसाठी तर एकच म्हणजे काय म्हणते त्याला, आपण एकच ठरवा की तुम्ही UPSCत काय करणार आहे तिथं जाऊन. एकतर मेन्सला तुम्ही लिहिणार आहे आणि प्रिलिमला क्वेश्चन सोडवणार आहे. मग तुम्ही ते करता, ते तुम्ही रोजच केलं, विचार करा तुम्ही आन्सर रायटिंग रोज करताय, डेली बेसिसवर आन्सर रायटिंग करताय, तुमचा किती फरक पडेल आणि परीक्षेचा मेन्सला आन्सर रायटिंग करता तर किती फरक पडेल. त्यामुळं आणि MPSCच्या स्टुडंटमध्ये कसं MPSCला सर्व objective, त्यामुळे MPSCला काय तर तुम्ही दररोज क्वेश्चन पेपर सोडवा, कोणते पण सोडवा. म्हणजे मी तर असे केले की मी पहिल्यांदा राज्यसेवेचे सगळे केले, मेन्स केले, कंबाईनची मेन्स केली, ग्रुप सीची मेन्स केली, फॉरेस्टची सुद्धा मेन्स प्री केली, मेन्स केली, सगळे क्वेश्चन अक्षरशः क्वेश्चन संपले शेवटी. एवढे दररोज क्वेश्चन पेपर करायचे, कारण आपण जे क्लासरूममध्ये करणार आहे तुम्ही जर त्याला यूज टू असाल तर काय म्हणजे घाबरायचं कारणच नाही आहे ना जे गोष्ट करण्यासाठी. त्यामुळे मी 2022ला मेन्सला, त्यामुळेच मी आणि 2022चा एक किस्सा सांगू इच्छितो की किती संकट जरी आली तरी तुम्ही कसं हे केलं पाहिजे. तर 2022ला मला माहित नाही तुम्ही नवीन आहे सगळे, एक केस झाली ती आन्सर कीची केस फेमस आहे ती, प्रीवर केस पडली होती की, आणि एक क्वेश्चनचं साधारणतः मला आठवत नाही क्वेश्चन तो आता, हा पिट्युटरी ग्लँड, ओके, तो पिट्युटरी ग्लँडचा क्वेश्चन होता. आणि आम्ही सगळ्यांना माहित होतं की आता MPSC हारणार म्हणलं, आता एक युनिव्हर्सल क्वेश्चन आहे म्हणलं, युनिव्हर्सल क्वेश्चनला आपण MPSC हारली, आपली झाली पोस्ट पण. मग आम्ही 1 तारखेपासून निवांत, म्हणजे आधी 6 महिने खूप अभ्यास केला, 1 तारखेला 1 जानेवारी आणि 21 तारखेला पेपर होता, आम्ही निवांत होतो तोपर्यंत तिकडे आंदोलन पण चालू होतं, म्हणजे ह्याचं objective करण्यासाठी. पण नेमकं 2020ला पेपर आहे, 20, 21, 22ला, आणि 19 तारखेला 4 वाजता Result लागला की केस डिसमिस झाली.
A to Z सगळी पोरं शॉकमध्ये होती. आणि म्हणलं आता, म्हणलं मी विचार केला की अरे संपलं म्हणलं आता सगळं, आता काय फरक नाही पडत. पण त्याचा फायदा बघा, तुमच्या दररोजच्या सरावाचा फायदा कसा होतो की की तुम्ही दररोज सराव केला, मी त्याचा विचारच केला नाही. मी म्हणलं आपण आता निवांत जाऊ, क्वेश्चन टू क्वेश्चन टॅकल करू, मराठी इंग्लिशला एक तास वेळ तर त्यानुसार मी जी STRATEGY केली, ती प्रॅक्टिस केली त्यानुसार करू. पटपट कायच विचार केला नाही मी, एक क्वेश्चन जायचो, मागच्या क्वेश्चन विसरून जायचो. प्रत्येक क्वेश्चन वाईज क्वेश्चन टॅकल केला की मला अवघड झालं म्हणून मी क्वेश्चन वाईज क्वेश्चन टॅकल केले, 3 दिवस टॅकल केले. आणि आन्सर केल्यावर मार्क पडल्यावर कळले की अरे मला विश्वासच बसला नाही की मला एवढे मार्क पडले. मग त्यानंतर कळले की ह्यानंतर फिक्स झाले की माझी STRATEGY फायनल बरोबर आहे. कारण आपण जे दररोज रोज करतोय ते रोज जे गोष्ट आपण क्लासरूममध्ये करणार आहे ती गोष्ट रोज केली पाहिजे. माझं एकच सांगणं आहे, तुम्ही आन्सर रायटिंग UPSC करता तर आन्सर रायटिंग रोज केली पाहिजे, आणि जर MPSC करता तर क्वेश्चन पेपर रोज सोडवले पाहिजेत. आणि अजून एक कसं आहे, तरुण मुलं सगळे आहेत त्यामुळे सांगतो, जोश जोशमध्ये कसं आहे आपण लय स्वप्न मोठी पाहत असतो की नॉलेजमध्ये, नॉलेज कसं आहे, नॉलेजची खूप आवड असते. मला माहित नाही की काय काय जणांच्या स्वभावानुसार व्हेरिएशन. मला कसं होतं, मला असं नॉलेज कमवायला खूप आवडायचं की नवीन पुस्तक काय मिळतंय, नवीन दररोज काय वाचायला मिळतंय, पण एक्झामची ती रिक्वायरमेंट आहे का हे काय कळणं गरजेचं आहे. कारण मला आठवते मी फर्स्ट इयरला असताना इंटिग्रेटेड बॅचचे, तेव्हा मी हिस्ट्री वाचायला घेतला पहिल्यांदा. तर कोणाला काय माहिती, विचारलं क्वेश्चन पेपर आपण आणला, असं नवीन NCERT होते हिस्ट्रीचे, ते आणले वाचायला, काय ते कळेच नाही म्हणलं, ते वाचले पूर्ण, न कळता पण वाचले. नंतर old history, old NCERT आणले हिस्ट्रीचे, नंतर काही ओल्ड वाचायचे, परत ओल्ड पण सगळे वाचले, नंतर नाही नाही ग्रोवर वाचलं, परत ग्रोवर वाचलं. हिस्ट्रीचे मी 15 एक 7-8 पुस्तक वाचले मी, पण हिस्ट्रीत शेवटपर्यंत हिस्ट्रीनं काय ताळमेळच लागला नाही हिस्ट्रीचा. पण कसं आहे नॉलेज, कसं आहे नॉलेज आपल्याला कमवच वाटते, त्या नॉलेजची आपली जी भूक आहे काय काय जणांना खूपच असते, ती गरज नाही. तुम्ही नॉलेजची भूक आहे तर तुम्ही दुसरं काय तर करा. जर स्पर्धा परीक्षा करायची तर त्यासाठी एक फ्रेमवर्क आहे. कसं आहे, एक मला वाटतं की सिलेबस आणि क्वेश्चन पेपर एक फ्रेमवर्क आहे, म्हणजे असं एक जे म्हणतात ना एक, आणि नॉलेज कसं आहे, एक वाहती नदी आहे, आणि जे आपल्याला जे पास होण्यासाठी जे जेवढं नॉलेज पाहिजे त्यासाठी सिलेबस आणि क्वेश्चन पेपर एक काय म्हणते त्याला एक पातेलं किंवा एक पॉट आहे, ज्याच्या साईडनं आपण त्या सिलेबस आहे आपण जेवढं पाहिजे तेवढंच पाणी बाहेर काढता येऊ शकतं. म्हणजे की आपले गुरुवर त्या पॉटमध्ये आपल्या गुरुवर्यांचं मार्गदर्शन पण असते, सगळे हे मिळून आपलं एक पॉट तयार होतं. त्यामध्ये वाहत्या जे नॉलेज आहे, हे नॉलेज खूप आहे जगात. म्हणजे तुम्ही वाचायला गेलं तर काय पण तुम्हाला विश्वास बसणार आहे. माझा इकॉनॉमिक्स पण ऑप्शनल मी त्याचं पण मी वाचन केलेलं आहे, त्याचं पुस्तक अजून आठवत नाही मला, एवढं मोठं कुठलं पुस्तक आणलं होतं मी, त्यात मी 300 ते 400 पानं वाचली होती, हे पण सांगतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या गुरुवर्याचं सतत मार्गदर्शन घेऊन ते जे मग तुम्ही पॉट म्हणतो, मी आजच कन्सेप्ट तयार केले ते.
की हे ज्ञान हे कसं आहे, पुस्तकं असतील, जे आपले न्यूजपेपर आहे, वाहती गंगा आहे, आणि आपले जे पॉट म्हणजे आपल्या गुरुवारांचं मार्गदर्शन असेल. मार्गदर्शन कधीपर्यंत घ्यायचं गुरुवारांचं? शेवटपर्यंत, जोपर्यंत म्हणजे पोस्ट मिळत नाही. जी मी चूक केली, मी मार्गदर्शन घेतल्यानंतर परत म्हणलं क्लास काय उपयोगाचा नसते. गुरुवारांचं मार्गदर्शन असेल, सिलेबस असेल आणि जे आपले क्वेश्चन पेपर किंवा UPSC answer writing, जे तुम्ही क्वेश्चन पेपर ह्याच्यामध्ये सिलेबस आपल्या हॉलमध्ये जे करणार एक्झाममध्ये ते करणार रोज, अशा पद्धतीने ते पॉट तयार होते आणि त्यामधनं जे वाहत्या गंगेतलं जे तेवढंच पाणी काढलं ना बाहेर आणि तुम्ही तेच तुम्हाला इनफ आहे. तुम्ही उगाच एक्स्ट्राचं नॉलेज घेत बसू नका. जर तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही नंतर पोस्ट मिळाल्यानंतर सुद्धा तुम्हाला संधी आहे, शासन तुम्हाला ती संधी देईल. पण तुम्ही ते पॉटच्या साहाय्याने ते नॉलेज घ्या आणि कंटिन्युअस स्टेबिलिटी ठेवा. तुमचं गोल ठरवलं ना तुम्ही आता MPSC करायची, UPSC करायची, मागं हटू नका. आता UPSC करणाऱ्या मुलांना वाटतं की MPSC करावं, आता ठीक आहे, आता सिलेबस सेम झालाय तर करू शकते ते. MPSC करणाऱ्या मुलांना वाटतं की MPSC करावं, तर आता मध्ये त्यांना वाटतं की MPSC सोडवून कंबाईन करावं, पण असं काय नसतं. मी अजून सुद्धा माझं हे ठाम मत आहे, काही काही लोक माझा विरोध करतील की कंबाईन अशी काही वेगळी करायची गरजच नाहीये. जे लोक MPSC properly करतात राज्यसेवा, ते कंबाईन तर असे पण पास होतात. ते मी कंबाईनची प्रिलिम कधी नापास झालो नाही त्यानंतर, म्हणजे 19 नंतर. त्यामुळे तुम्ही तुमचं नॉलेज, एक नॉलेज गेनचा भाग सोडा, पण तुमचं फ्रेमवर्क, तुमचं नॉलेज, तुमचं जे सोर्स आहे तो लिमिटेड ठेवा. तुमचं डेली क्वेश्चन पेपर सोडवणूक असेल किंवा UPSC साठी आन्सर रायटिंग असेल ते ठेवा आणि कुठेही भटकू नका. कारण कसं आहे, मला वाटत नाही नवीन मुलांसाठी काय अवघड आहे. असं MPSCत म्हणलं जातं की MPSCला 4-5 वर्ष लागतात, पण ह्या वेळेसचे टॉपर असतील किंवा मागच्या वेळेसचे टॉपर असतील त्यांचं पाहिलं तर ते 21-22 वर्षाचे आहेत आणि UPSCला तर जे तरुण मुलं आहेत त्यांना प्राधान्य दिलं जात आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही केलं आणि दररोजचा टाइम सफिशियंट आहे. तुम्ही दररोज 10-12 तास अभ्यास केला किंवा 8 तास जरी केला, रेग्युलर 8 तास अभ्यास, कधी कधी तुम्हाला वाटलं तर जास्त केला तरी तुम्ही एका वर्षात तुम्ही आरामात पास होऊ शकता. काही घाबरायचं कारण नाही. कॉम्पिटिशनकडे लक्ष देऊ नका की ते 4 लाख मुलं बसतात का 10 लाख मुलं बसतात. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचा अभ्यास चालू ठेवा, कंटिन्यू जे पण पॉईंट आहे ते सोडू नका, 100% द्या. आणि जर नाही, जर तुम्ही त्यातनं पण नापास झाला तर मला भेटा येऊन सांगा. <laughs> नाही नापास होणार मला माहिती आहे, कारण मला माहिती जे नापास होते त्यांनी त्यांचा 100% दिलं नसते. आणि फायनली सांगतो की सर, प्रवीण सर असतील, हर्षल सर असतील, तुकाराम जाधव सर असतील, तुमच्या सर्वांचं, कारण हे तुमचे माझे UPSCच्या MPSC क्षेत्रातले पहिले गुरु आहेत. कारण खूपच त्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि मला सरांना येता आलं नाही. सर मला खूप वेळा फोन केलता, पण आता मी जॉब सोडायचा होता मला ॲक्च्युली, पण सोडला नाहीये, लवकरच सोडेन. पण मी परत एकदा सर तुम्हाला नक्कीच येऊन भेटेन आरामात. सर सॉरी ना भेटल्याबद्दल. मी सर्वांचे आभार मानतो आणि सरांनी मला संधी दिल्याबद्दल मी आभार मानतो. जय.